नमस्कार मित्रांनो, आपण नेहमी पाहतो की आता सध्या जमिनीच्या मोजणीचे किंवा अतिक्रमणाचे जे मॅटर्स आहेत ते खूप वाढलेले आहेत आणि अतिक्रमणाच्या मुद्द्यावर वेगवेगळी मत मतांतरे येत आहेत. तर आपल्याला आज कोर्ट कमिशन नेमकं म्हणजे नेमकं काय आणि कोर्ट कमिशन कधी नेमता येईल किंवा कोर्ट कमिशन कशा पद्धतीने काम करतं या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी ॲडव्होकेट पांडुरंग माने, कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण पाहूया की आपल्याला आपल्या गटाची मोजणी करायची आहे आणि शेजारील शेतकरी मोजणीसाठी संमती देत नाही आणि मग बऱ्याच वेळा आपण ऐकतो की कोर्ट कमिशनमार्फत आपल्याला कोर्टामार्फत मोजणी करता येते. तर ती प्रोव्हिजन आहे ती कशामध्ये आहे? तर दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर सव्वीस रूल नऊ खाली आपण कोर्टामधून कोर्ट कमिशनर जे भूमी अभिलेख कार्यालयाचे मुख्य निरीक्षक असतात त्या कार्यालयाला थेट कोर्ट कमिशनर म्हणून कोर्टामार्फत आदेश काढता येतो आणि त्यामार्फत आपली जमिनीची मोजणी करून घेता येते, त्यामार्फत आपल्याला पोट हिस्से करता येतात आणि आपल्याला स्वतंत्र असा नकाशा तयार करून घेता येतो. तर अशा वेळेस नेमकी काय काळजी घ्यायला हवी? बऱ्याच वेळा काय असतं, गट खूप मोठा असतो, त्याचे उपविभाग झालेले असतात आणि त्यामध्ये काही सरकारी जमिनी असतात आणि या सर्व गटातील सहधारकांना, आपल्या गटातील सर्व सहधारकांना जरुरीचे पक्षकार करणे गरजेचे असते. कारण काय होतं, जर त्यांना आपण जरुरीचे पक्षकार नाही केलं तर कोर्ट कमिशनचा अर्ज तुमचा मंजुरी होईल आणि कोर्ट कमिशनमार्फत मन मोजणी होईल, तसा रिपोर्ट येईल, परंतु ज्यांना पक्षकार केला नाही त्या कोर्ट कमिशनच्या कामामध्ये किंवा त्या दाव्यामध्ये, तर त्या पक्षकारावर किंवा त्या पार्टीवर तो जो आदेश आहे तो बंधनकारक असणार नाही किंवा त्याच्यामध्ये जे जो ड्रॉबॅक आहे तो राहून जाईल. आणि तसं जर झालं तर त्याचा फायदा जो आहे, कोर्ट कमिशनची मोजणी होईल, त्याचा आदेश येईल, नकाशा तयार होईल, पण त्याचे जे बेनिफिट्स आहेत त्याची फळं आपल्याला चाखता येणार नाहीत. अशा प्रकारे ज्या गटाची मोजणी करायची आहे त्या गटातील सर्व सहधारकांना जरुरीचे पक्षकार करणे दाव्यामध्ये खूप गरजेचे आहे. बऱ्याच वेळा काय असतं, आपल्या गटाचं अतिक्रमण किंवा आपली जी हद्द आहे ती हद्द दुसऱ्या गटामध्ये दाखवली जाते, त्यावेळेस लगतच्या शेतकऱ्यालाही आपल्याला पार्टी करणं गरजेचं असतं. कारण त्या लगतच्या शेतकऱ्यामध्ये जर आपल्या हद्द दाखवली गेली आपल्या जमिनीची आणि तो शेतकरी त्या दाव्यामध्ये पार्टी नसेल तर त्या ठिकाणी त्या आदेशाचा उपयोग होणार नाही, पुन्हा तो आदेश आव्हानित केला जाईल. त्यामुळे ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. जे जे बाधित असणार आहेत किंवा ज्यांच्या ग- गट आपले लगतला येणार त्या सर्वांना आपल्याला पार्टी करणं खूप गरजेचं आहे. कोर्ट कमिशन नेमणुकीसाठी किंवा कोर्टामध्ये आपण ज्यावेळेस दावा घेऊन जातो, अतिक्रमणाचा दावा असतो, विशेष करून आपण म्हणतो की अमुक शेतकऱ्यामध्ये शेतकऱ्याच्या जमिनीमध्ये माझं दहा गुंठ शेती आहे ती सरकती किंवा माझे हद्द तिथंपर्यंत जाते, पण त्यावेळेस आपण काळजी घेतली पाहिजे की त्या सर्व सहधारकांना आणि लगतच्या शेतकऱ्यांना पक्षकार करणं गरजेचं आहे. तसं जर नाही झालं तर आपल्याला त्या आदेश कोर्टाकडून मिळूनही त्याचा काही उपयोग होणार नाही. धन्यवाद. आपण कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. Thank you.